मला असं वाटतं दोन गोष्टी या निवडणुकीमध्ये फार गंभीरपणे घडलेल्या आहे. एक गोष्ट अशी आहे का अर्ज भराच्या अगोदर सन्मान्य भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष बावनकुळेजीनं कोर्टाचा निर्णय याच्या अगोदर म्हटलं होतं का निकाल आला आहे, निकाल आला आहे. कोर्टाचा निर्णय लागायच्या अगोदर काय म्हटलं होतं बावनकुळेनं का निकाल आला आहे, बलकी निकाल आला नव्हता आणि तो आमच्या बाजूने आहे म्हणून सांगितलं होतं. म्हणजे मी पेपर फुटलेला आतापर्यंत पाहिला, पण कोर्टाचा निकाल फुटला हे हिंदुस्थानात पहिल्यांदा घडलं. कायदा पाय तुळवे आम्ही तुळवल्या जात असेल तर याचा जबाब आपल्याला द्यावा लागणार आहे. मित्र लक्षात घ्या, 22ले भाजपले परवानगी नाकारली, आपली परवानगी कायम ठेवली. 23 तारखेला सकाळी पत्र दिलं का हा मंडप काढा, आणि 7 वाजता भाजपले परवानगी नाकारलेल्या पार्टीले आपल्याला परवानगी दिली आणि 7 वाजता रात्री असं घडलं का आपली परवानगी नाकारली आणि ज्याला नाकारली होती त्या पार्टीला परवानगी दिली. हे दोन गृहमंत्री येत आहे, दोन गृहमंत्रीच्या सभेला कायदा तोडून गृहमंत्री इथं येत आहे. आम्ही एकही शब्द याच्यातला खोटा बोलला नाही. आम्ही कुठल्याही प्रकारचं हे वातावरण शांतता भंग करण्याची आमची कुठलीही मानसिकता नाही. आम्ही आमचा पेंडॉल टाकायला गेलो, आमची गाडी पाठवली, या पोलिसांना अडवली. आता एक सांगा, परवानगी भेटली 7 वाजता आणि पेंडॉल कायम ठेवला. जसा कोर्टाचा निकाल याच्या अगोदर बावनकुळेजीनं सांगितलं का निकाल आला आहे आणि तो आमच्या बाजूने आहे, परवानगी भेटायच्या अगोदर पेंडॉल उभा आहे. ही दडपशाही आहे आणि आम्ही या दडपशाहीचं अशांततेनं प्रमाणे अटॅक करून आम्ही काहीतरी वेगळं करेल असा राणाचा अंदाज होता. पोलीस प्रशासन आणि राणाच्या गुप्त बैठकी झाल्या की आप ऐसा प्लान करो कि वो इधर आएगा, आप उसको रुखा देना, तुम्ही त्यांना थांबून ठेवा. थांबून ठेवल्यावर ते अटॅक करण आणि हाणामारी झाली का दिनेश बुबन आणि बच्चू कडूले अटक करा. म्हणजे प्लॅन म्हणजे असं पिक्चरमध्ये पण होत नाही. एखादा डाकू एखाद्या गावात धडधड गोळे गोळे घेऊन येतं आणि अख्खं डाका टाकून गरिबाचा आम्ही पाहतोय संपत्ती लुटून जातं. तसं पोलीस प्रशासन धड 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 इथं आलं आणि आमचा पेंडॉल थांबवला, आम्हालाच परवानगी थांबवली. हे जेवढं त्यांना मला वाटतंय गर्वाचं वाटत असेल, अभिमानाचं वाटत असेल, मी सांगतोय 26 तारखेला ही आमची अमरावतीकर जनता ही दडपशाही पूर्ण तोडून टाकल्याशिवाय राहणार नाही. याचं उत्तर न्यायालयात आम्हाला भेटलं नाही, प्रशासकीय कार्यालयात आम्हाला उत्तर भेटलं नाही, पण जनता उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आता इथे सुद्धा मला मेसेज आले का काही लोक मुद्दामून इथं पाठवून काही विचित्र घटना करण्याच्या तयारीत आहे, म्हणजे उद्याची रॅलीच होऊ द्यायची नाही असे मेसेज आले. आणि कुठल्याही परिस्थितीत या सगळ्या आंदोलनाचं विचित्रपणे कशा पद्धतीने घेऊन जाता येईल असं प्लॅनिंग राणाचं आहे. आणि म्हणून आपल्याला थोडे खबरदारीनं पावलं घेणं गरजेचं आहे.